काय आहे हे?
अल्टरनेटर
अल्टरनेटर आहे हे. या पुल्लीमधून हे करंट घेतला आपण आहे ना, हा बेल्ट लावला आणि त्याच्यानंतर पुढं
बेल्ट अल्टरनेटरला त्याला इंडिकेटर लावेल कनेक्शन करून बॅटरी चार्जिंग करायला.
अच्छा, ही बॅटरी चार्ज होती. बॅटरी चार्ज झाल्यानंतर मग ती करंट कुठे?
लाईटला बॅटरीमधून आपल्याला कुठं पण घेता येतं, साऊंडला, लाईटला, त्याला मोबाईल चार्जिंग.
अच्छा, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही इकडे काय फिट केलं? हां, इकडे साऊंड फिट केला आहे ना, म्हणजे आज सध्या बॅटरी चार्ज आहे.
बॅटरी चार्ज फुल.
हा साऊंड केला. बघा मित्रांनो किती भारी जुगाड लावला. आणि करा बरं चालू साऊंड.
एक मिनिट.
हां, एक नंबर. हे करा मग त्यांची. हे खरंच आपल्या ग्रामीण भागात जबरदस्त टॅलेंट आहे.
DJ Sanket, Sanket.
करा मग. ही पुल्ली बदलली होती का मग?
त्याच्यातलाच एक बेल्ट काढेल.
म्हणजे याला 3 बेल्ट होते, हा बेल्ट काढा.
हा
मग याला पुल्ली पण बदली होती.
नाही, पुली कशाला बदलायची त्याला?
एवढ्या याच्यावर काम धक धक. किती व्होल्टेजची बॅटरी?
1240.
1240ची बॅटरी. आणि हे
407.
407 आहे का? चांगलं करंट तयार करतं
कोणती पण किती बी एम्पियरची बॅटरी चार्जिंग करते ते मोठे.
हे का अल्टरनेटर ना? याच्यावर पण स्टार्ट होत असेल त्याचा चावीवर, मग ते याला तुम्ही इथं देऊ शकता,
नाही, ते आपल्या मनावर करायचं.
करून घ्यायचं ते. जबरदस्त जुगाड आहे. किती खर्च आला?
10,000 रुपये सगळा sound system, battery, alternator सगळं.
बॅटरी केवढीची? 3000, 2500ची बॅटरी, अडीच अडीच 5.
नाही, अडीच बॅटरी, अडीच अल्टरनेटर अडीच.
आणि त्याला साऊंड सिस्टम तुम्ही लावली 5000ची.
5,000ची.
चालेल चालेल चालेल. आता हे कशामुळे व्हिडिओ काढू आपण, ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे असं मशीन का हे जे ट्रॅक्टर, त्यांच्यासाठी हे करमणूक म्हणून हे असं करू शकता, बरोबर?
कॅमेरा क्लिअर.